नाथसागर धरणाचे सायंकाळचे अपडेट आले आहेत. नाथसागर म्हणजे जायकवाडीनं 50चा टप्पा गाठला आहे, म्हणजे जायकवाडी धरण 50% भरलं आहे. सध्या नाथसागरमध्ये किती क्युसेकने पाणी येत आहे, तसेच धरणात किती पाणीसाठा जमा झाला आहे, हे ऐकण्याची उत्सुकता सर्वांना आहे. त्याआधी आपल्याला जर आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आज सोमवार 26 ऑगस्ट सायंकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार नाथसागर धरणाची एकूण पाणी साठवणूक क्षमता 102.72 TMC इतकी आहे. यात आजचा धरणातील एकूण पाणीसाठा हा 63.80 TMC इतका झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 37.74 TMC इतका झाला आहे. सायंकाळी जायकवाडीत येणारी आवक घटली आहे. सध्या धरणात 69,285 क्युसेकने पाणी जमा होत आहे. दुपारपर्यंत ही आवक 88 हजाराच्या घरात होती. सायंकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण 49.23% भरलं आहे.